तालुक्यातील लालवंडी येथे भंडाऱ्याच्या जेवणातून विषबाधा झाल्याची घटना दिनांक 15 मे रोजी सायंकाळी घडली. भंडाऱ्याचं जेवण केल्यानंतर सायंकाळी मळमळ, पोट दुखण्याचा प्रकार वाढल्यानं नागरिकांना उपचारासाठी नायगावच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार करण्यासाठी केवळ दोनच वैद्यकीय अधिकारी असल्यानं विषबाधा झालेल्या रुग्णांचा इलाज करण्यात मोठे अडथळे येत होते. गंभीर परिस्थिती पाहून स्थानिक डॉक्टरांनी उपचार करण्यासाठी रुग्णालयात धाव घेतली. नायगाव तालुक्यातील लालवंडी इथं महादेव मंदिराचा भंडारा होता. या भंडाऱ्याच्या निमित्तानं संपूर्ण गावाला निमंत्रण होतं. त्यामुळे या भंडाऱ्याच्या महाप्रसादाचा गावातील शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. मात्र महाप्रसादाचा लाभ घेतलेल्या काही नागरिकांना सायंकाळच्या दरम्यान मळमळ आणि उलट्या होणं तसंच पोट दुखण्याचे प्रकार वाढले. त्यामुळे अनेक जण तातडीनं नायगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले. पाहता पाहता जवळपास 150 नागरिकांनी उपचारासाठी रुग्णालयात धाव घेतली. त्यामुळे एकच गोंधळ उडाला आणि रुग्णांपेक्षा नातेवाईकांचीच मोठी गर्दी रुग्णालयात झाली होती.
तालुक्यातील लालवंडी या गावामध्ये सकाळी 4 वाजतापासून संडास, उलटी, पोटदुखी याचे रुग्ण RH Naigaon येथे दाखल झालेले आहेत. लालवंडी या गावामध्ये काल भंडारा होता. त्यामध्ये त्यांचं सायंकाळचं 6 वाजताचं जेवण झालं गावकऱ्यांचं. त्यानंतर सकाळी सकाळी सगळ्यांना पोटदुखीचा, संडास उलटीचा त्रास झाला. एकत्रित आमच्याकडे 86 रुग्ण आले. त्यापैकी 12 रुग्ण हे थोडे जोखमीचे होते, त्यामुळे त्यांना नांदेडला रेफर करण्यात आलेलं आहे. सध्या 74 रुग्ण आहेत. सगळ्यांना सारखेच तक्रारी आहेत, पण सगळे स्टेबल आहेत. उपचार चालू आहेत त्यांचे.
मॅडम, नायगाव हे नांदेड शहराच्या नंतर सगळ्यात मोठे ग्रामीण रुग्णालय आहे आणि मला वाटते की नांदेडच्या नंतर ज्या सोयीसुविधा काही म्हणजे उपलब्ध आहेत त्या नायगाव RHमध्येच आहे. एवढं असताना आणि त्यातल्या त्यात शासनानं सगळे पदं भरले असताना इथं नियमित डॉक्टरांची उपस्थिती का नसते? काल पण एकच वैद्यकीय अधिकारी होते, कारण एवढ्या पेशंटचा फ्लो आणि एक वैद्यकीय अधिकारी काय करू शकतात? अशा परिस्थितीत आपण काय सांगाल?
नाही, रात्रीची वेळ असते, नाईटचे डॉक्टर्स जे असतात नियमानुसार त्यांच्या ड्युटी असतात, त्याच्यानुसार आहे. इथे टोटल 8 डॉक्टर्स आहेत मेडिकल ऑफिसर. त्यापैकी 2 सध्या रजेवर आहेत आणि उर्वरित 6ही डॉक्टर ड्युटीवर आहेत. 5 डॉक्टर सध्या पण उपस्थित आहेत आणि त्यातला एक डॉक्टर आम्ही 12 रुग्णांसोबत संदर्भित केलेला आहे, म्हणजे त्यांच्यासोबत आम्ही पाठवलेला आहे.
पण काल दोनच वैद्यकीय अधिकारी होते का? त्याबद्दल काय सांगाल आपण तुम्ही?
ठीक आहे, आम्ही जे काही आता तपास करूया, त्याच्याबद्दल चौकशी करतोय. जो कोणी असेल त्यांना नोटीस इश्यू करू. त्याच्यानंतर तक्रारी वाढणार नाही त्याची दखल घेऊ.
आता ह्या सगळ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी आपल्याकडे जे औषध साठा वगैरे आहे का पुरेसा उपलब्ध?
हो, पुरेसा औषध आहे. सगळे जे काही सलाईन्स वगैरे लागतात, अँटीबायोटिक्स लागतात आणि सिम्टमॅटिक ट्रीटमेंट देण्यासाठी काही औषध गोळ्या लागतात, सगळं आमच्याकडे उपलब्ध आहे.